Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
ग्रामपंचायत कार्यालयात एक ते तेहतीस नमुने अद्ययावत नसणे, नमुना क्रमांक पाच जनरल रजिस्टरमध्ये नोंदी नसणे, पंधरा वित्त आयोगाचे पेमेंट भरलेले वितरण नसणे, सन दोन हजार तेवीस आणि चोवीसचे लेखापरीक्षण दप्तर न देणे, अक्षम्य दुर्लक्ष केल्याबद्दल तसेच कामातील हलगर्जीपणा स्पष्ट झाल्याने सोनारी, मुगाव आणि खासगाव या तीन गावच्या ग्रामसेवकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या असून तीन गावातील ग्रामपंचायत कार्यालयातील दप्तरांची गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी प्रत्यक्ष पाहणी करून तिन्ही ग्रामसेवकांनी खुलासा सादर करण्याचे आदेश देण्यात आल्याने गाव पातळीवरील प्रशासन हादरून गेले आहे. परंडा पंचायत समितीचा गटविकास अधिकारी म्हणून मनोज राऊत यांनी दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पदभार स्वीकारला असून त्या दिवसापासून त्यांनी आपल्या कामाचा धडाका लावला आहे. परंडा तालुक्यातील सोनारी आणि मुगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये नऊ डिसेंबर रोजी गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली असता त्यांना ग्रामपंचायत कार्यालयामध्ये एक ते तेहतीस नमुने अद्ययावत नसणे, नमुना क्रमांक पाच क आणि दहा जुलै दोन हजार पंधरा नंतर जनरल रजिस्टरमध्ये नोंदी नसणे, एप्रिल दोन हजार चोवीस पासून पंधरा वित्त आयोगाचे पेमेंट भरलेले वितरण नसणे, सन दोन हजार तेवीस आणि चोवीसचे लेखापरीक्षण दप्तर न देणे, पंधरावा वित्त आयोगाचे कोणताही दप्तर न देणे, तसेच खासगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पंधरावा वित्त आयोगाचे पेमेंट असलेले वितरण दिसून आले नाही. या दप्तर हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवून ग्रामसेवकांना जबाबदार धरून सोनारी, खासगाव आणि मुगाव गावातील ग्रामसेवक यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या आहेत. आदेश झाल्यानंतर गाव पातळीवरील प्रशासन हादरून गेले आहे. चोवीस तासात खुलासा सादर करा. गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी सोनारी, खासगाव आणि मुगाव या तीन गावातील ग्रामपंचायत कार्यालयातील दप्तरांची प्रत्यक्ष पाहणी करून दप्तर अद्ययावत नसल्याचे दिसून आल्याने बारा डिसेंबर रोजी चोवीस तासात खुलासा सादर करण्याचे आदेश सोनारी, खासगाव आणि मुगाव या ग्रामपंचायतीतील ग्रामसेवकांना दिले आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.